राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50, CNX finance आणि एक छानसा असा ब्रेकआउट स्टॉक. The real ट्रेडमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे 15 मिनिटाचा, तुम्ही बघत असाल. आणि 15 मिनिटाच्या चार्टवर आपल्याला एक छोटासा पॅटर्न दिसतोय, जो की एक हा आणि एक असा, म्हणजे एक डब्ल्यू पॅटर्न टाईप तुम्हाला झालेला आहे, किंवा ह्याला म्हणतो आपण डबल बॉटम, डबल बॉटमसुद्धा आपण त्याला म्हणतो. जर हा जो आहे आपला हा 54,135, बघा ना मस्तपैकी डब्ल्यू दिसत असेल तुम्हाला. 54,135 मार्केट येऊन थांबलेलं आहे. आणि एक छोटीशी अशी ही आहे 54,246. इथे एकदा मार्केट गेलं होतं, बहुतेक तेच कबड्डी कबड्डी खेळायला गेलं होतं आणि तिथून मार्केट परत आलेलं आहे. आपण एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूया कबड्डी कबड्डी कधी खेळायला गेलं होतं. हां, तर इथे मी काल जसं एक्सप्लेन केलं, खूप लोकांना अडकवलं आणि मार्केट तिथून खाली आलं. आज बघा, आज होती बँक निफ्टीची एक्सपायरी. ठीक आहे, जर कोणी इथे ट्रेड केला असेल, घेतला असेल, ग्रीन कॅन्डल मोठी आहे, चला वरच्यांचे स्टॉप लॉस हिट करायला जाईल, तर इथून इथून इथपर्यंत त्यांना चांगलं प्रॉफिट मिळालं असेल. पण ते सकाळी किती 9:16 आणि 9:25 ह्याच्या वेळेतच त्यांचं प्रॉफिट झालं असेल, ज्यांनी ज्यांनी सकाळी ट्रेड केलं असेल. पण त्यानंतर अरे अजून तर 3:30 वाजायचे बाकी आहेत आणि पुन्हा पुन्हा ट्रेड घेतला असेल, त्यांना कदाचित लॉस झाला असेल किंवा जे प्रॉफिट आहे ते प्रॉफिट त्यांचं कमी झालं असेल. ठीक आहे, तर मार्केटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त एक तासच थांबायचं असतं, त्याच्यापेक्षा जास्त थांबू नये. पण तोही तुमचा पॅटर्न झाला तरच तुम्ही एंट्री घ्यावी आणि एक मिनिमम 100 पॉईंट तरी घ्यावेत, कारण की मिनिमम 100 पॉईंट घेतले जर तुमचा स्टॉप लॉस मिनिमम 50 किंवा 40 जरी असला तरी पण आपण छान असं सर्वाईव्ह करू शकतो. आणि जसं तुम्ही बघितलं असाल की 3 वाजता खूप लोक 3ची मुवमेंट बघतात. इथे 3 वाजता झाले असेल मुवमेंट काहीतरी 15ला, 3च्या कॅन्डलची वाट बघतात. बघा आज बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, 3ची कॅन्डल कुठे आहे, 3ची कॅन्डल इथे. काय केलं मार्केट इथेच. पण तुम्ही निफ्टी 50ची बघा, तुम्हाला कळेल. आपण तिथे जाऊयात. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. हा आहे 54,135ला थांबलेला आहे.
जर उद्या गॅपअप ओपन होईल डायरेक्ट समजा 54,244, तर ही जी लोकं आहेत ही निघतील. म्हणजे हा जो आहे जिथून मार्केट एकदम शार्प असं खाली आलेलं आहे तिकडली जी सेलर्स लोक आहेत ते निघतील आणि मार्केट कदाचित पुन्हा हा 54,152चा सपोर्ट घेऊन मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतो. जर जवळपास इथे कुठेतरी ओपन झाला 54,135च्या आसपास ओपन झाला तर मार्केट पुन्हा हा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येऊ शकतो. म्हणजे असा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येण्याचे चान्सेस आहेत. आणि जर आपण तिसरी कंडिशन घेऊया, डायरेक्ट गॅप डाऊन झाला. जर गॅप डाऊन झाला 53,991 हा खूप स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे, म्हणजे 54,000 आपण बोलायला काही हरकत नाही आहे 54च्या आसपास. म्हणजे ॲक्च्युली सपोर्ट म्हणजे एक लाईन नसते, सपोर्ट एक म्हणजे एक एरिया असतो. हा असा मोठा एरिया आहे, म्हणजे 54, 53,987 आणि 958 हा 40-50 पॉईंटचा एक एरिया आहे. इथे हा छान सपोर्ट आहे आणि वरती इथे हा छान असा रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, तर काही लोकांना ऑप्शन विकणे आणि सेलिंग करणे ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करतात. काही काही खूप काही अशी नावं आहेत त्यामध्ये खेळत असतात आणि मग कुठेतरी एका ठिकाणी गेल्यावर ना कुठेतरी एका ठिकाणी लॉस होतो आणि मग त्या गोष्टी ॲडजस्टमेंट करत असतात आणि मग मार्केट खूप असं एका ठिकाणी एका साईडला असं मुवमेंट देतं. तर डब्ल्यू पॅटर्न झाला आहे तर आपण त्याच्याप्रमाणे वरच्या साईडला मुवमेंट देईल अशी आपण अपेक्षा धरूयात. पण मार्केटचं काही सांगता येत नाही. जर खाली ब्रेक झाला तर आपलं मिनिमम टार्गेट हे असेल 53,805 ह्याच्या आसपास. जर हा ब्रेक झाला तर 54,000 ब्रेक झाला, कदाचित खाली लोकं जे आहेत आता ही इकडली वरची लोकं गेलेली आहेत आणि खाली लोकं बाकी आहेत सपोर्टला, तर ह्यांना स्टॉप लॉस हिट करायला खाली येऊ शकतो, खाली येऊन परत वरती जाण्याचे चान्सेस आहेत. चला आता आपण निफ्टी 50 बघूयात. निफ्टी 50 आज खूप स्ट्रॉंग दिसतोय, सगळे शेअर्स पडलेले आहेत मोस्टली. निफ्टी 50 स्ट्रॉंग दिसतोय. हा डेली टाईम फ्रेमवर बघा खूप असं स्ट्रॉंग आहे की नाही. याची एक्सपायरी उद्या आहे आणि एक मिनिटाची टाईम, एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघा तर खूप असा मार्केट वरती गेलं दनादन. हे बघा एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर 15, बरोबर 15 वाजता म्हणजे 3 वाजता मार्केट वरती गेलं आणि खूप लोकांनी मध्येच एंट्री घेतली असेल तर त्यांना इथून इथपर्यंत मिळाले असेल, थांबले असतील तर. पण हे दरवेळेला करत नका जाऊ, ठीक आहे. तर डेली टाईम फ्रेमवर बघूयात की मार्केट हा पण आहे खूप बुलिश दिसतो. 26,004 मार्केट इथे येऊन थांबलेला आहे. डेली टाईम फ्रेमवर ना हा वाला आपला सध्या रेजिस्टन्स आहे. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेम बघूयात. जर उद्या मार्केट, आता हा आपण एक जस्ट सपोर्ट घेऊया 25,867च्या आसपासचा सपोर्ट. मार्केट इथं ओपन झालं, इथून सपोर्ट घेऊन वरती गेलं. आता जर इथे ओपन झालं 2630च्या आसपास जर ओपन झालं तर मार्केट कदाचित थोडंसं प्रॉफिट बुकिंगला येऊ शकतं. जो आहे एरिया, जो आहे झोन हा वाला, इथपर्यंत येऊ शकतं प्रॉफिट बुकिंगसाठी. ठीक आहे, अर्ध्या पहिल्या सत्रात म्हणजे फर्स्ट सेशनमध्ये 12च्या आसपास कदाचित ओपन झाल्या झाल्याच मार्केट खाली खाली येऊ शकतं ह्यांची स्टॉपलॉस हिट करायला. आणि मग जर इथे कुठला डब्ल्यू पॅटर्न झाला म्हणजे बुलिश पॅटर्न तुम्हाला दिसला तर तुम्ही आपण म्हणजे वरची जाण्याची एंट्री घेऊ शकतो. आणि जर मार्केट समजा डायरेक्ट गॅप डाऊन झालं इथेच, म्हणजे आता ह्या लोकांनी कधी कधी तीनची मुवमेंट जर फेक मुवमेंट असते, तर जर गॅप डाऊन झालं म्हणजे जवळजवळ 25,952च्या आसपास ओपन झालं तर इकडले ज्यांनी बाय केलं त्यांचे तर स्टॉपलॉस हिट होतीलच. मग कदाचित मार्केट पुन्हा इथपर्यंत हा जो बेस आहे इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. 25,902 तो ब्रेक केला तर पुन्हा 25,868पर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, जर गॅप डाऊन झालं अजून इथपर्यंत गॅप डाऊन झालं तर मग पुन्हा इथून सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत. चला त्यानंतर बघूया CNX finance. CNX फायनान्सकडे बघितल्यावर ह्या काही लेवल्स होत्या बघा, आपण दिल्या होत्या 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर, बरोबर मार्केटने त्याला रिस्पेक्ट केलं, सपोर्ट घेत मार्केट वरती गेलं. तर आपण पुन्हा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात, ह्या सगळ्या लेवल्स उडवूयात. बरोबर सपोर्ट हा आहे, हा एरिया, रेझिस्टन्स आपण म्हणूयात हा एरिया. ह्याने तर बघा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट पण दिला, बरं इथे डब्ल्यू पॅटर्न दिसत नाही, इथे आपल्याला एक दुसरा असा छान असा पॅटर्न दिसतोय. हा शोल्डर, हा हेड आणि हा शोल्डर असा पॅटर्न त्याने ब्रेक केलेला आहे. तर मार्केट वरती जाण्याचे चान्सेस दिसत आहेत या पॅटर्ननुसार. ठीक आहे, म्हणजे हा आहे पहिलं टार्गेट 25,038. मार्केटने बघा बरोबर 25,000च्या वरच क्लोजिंग दिलेली आहे 15 मिनिटाच्या टाईमवर. तर इथे तीन कंडिशन घेऊयात. जर मार्केट इथेच आसपास ओपन झालं 25,000च्या आसपास तर तो कदाचित 24,974पर्यंत येऊ शकतो आणि इथून पुन्हा बूम होऊ शकतो जे 25,038पर्यंत. जर मार्केट डायरेक्ट गॅपअप झालं 25,038ला झालं तर इकडली ही इथून जी मार्केट खाली आलेली आहे तर इकडून ही जी सेलर लोकं उडतील आणि डायरेक्ट मार्केट पुन्हा खाली खाली येईल, कारण की बायस लोकांचे स्टॉपलॉस हिट करण्यासाठी. त्यानंतर जर आपण म्हणूयात की जर समजा मार्केट डाऊन साईडला ओपन झालं, डाऊन साईडला म्हणजे 24,944च्या इथे पास ओपन झालं तर मार्केट पुन्हा आता ह्या बायर्स लोकांचे स्टॉपलॉस हिट झालेले आहेत, कदाचित थोडंसं खाली येऊन अजून ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करेल आणि इथून परत परत वरती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, चला तर बघूयात एक छान असा स्टॉक जो मला असा वाटतो की तुम्हाला द्यावा, मस्तपैकी ब्रेकआउट झालेला आहे. पण हा जो स्टॉक आहे डेली टाईम फ्रेमवर बघूयात, खूप स्लो मुव्हिंग आहे, म्हणजे खूप हळूहळू हा जातो, आरामात आपलं काम करत करत हा स्टॉक जातो. तर सध्या हा ह्याने असा डब्ल्यू पॅटर्न बनवलेला आहे. आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात इथून अशी, छान अशी ही बघा, ही समजा ट्रेंड लाईन ब्रेक केली आणि वरती जाता जातासुद्धा मस्तपैकी असा मार्केट खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला आणि परत ह्याने डब्ल्यू पॅटर्न भरून ब्रेक केलेला आहे. तर आपण जर आता एंट्री घेतली उद्या ह्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल लाईन ब्रेक केली, 189च्या आसपास एंट्री घेतली तर आपलं पहिलं टार्गेट असेल 194 आणि 194ला ब्रेक केलं तर पहिलं target minimum should be 200. बघूया आपण वीकली टाइम फ्रेमवर आधी कधी गेला आहे का हा मार्केट तिथपर्यंत. ओ हो वाव, मस्त ना. बघूया बरं, आपण हे सगळं काढूयात. मस्त मार्केट आहे, मस्त. असं मार्केटवर प्रेम करा, मग मार्केट तुमच्यावर प्रेम करेल, म्हणजे तुम्हाला पैसे देईल. हेच तर प्रेम आवश्यक आहे आज. पैसा दो मतलब प्रेम द्या. ठीक आहे. तर हा छान असा, याला राऊंडिंग बॉटम पण म्हणतात लोक काही काही, असा मस्तपैकी असा बघा राऊंड बनवतोय. आणि हे खूप लोकांचे आवडते पॅटर्न आहेत. 201ला ब्रेक केला म्हणजे 2017चा ब्रेक करणार आहे तो. जर 201ला ब्रेक केला तर आपण एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करूया इथे. जर 201ला ब्रेक केला तर 2017चा ब्रेकआउट होईल. आणि असे वर्षानुवर्षाचे ब्रेकआउट खूप फास्ट, खूप मोठे असतात. म्हणजे जर आपण बघायला गेलं तर तो किती किती वरती जाऊ शकतो. हे किती आहे 142 पॉईंट, तर तेवढाच 142 जे पॉईंट आहेत तेवढेच वरती जाण्याचे चान्सेस आहेत. 142 म्हणजे जवळ 350 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, हा जस्ट अभ्यास आहे जो की मी तुमच्याशी शेअर करतोय. असं नाही की मुकेश सरांनी सांगितलं आणि आपण शेअर घ्यायचे असं नाही आहे. तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यास करा, अभ्यास करून बिंदास नंतर आपण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तिथे तुमचा अभ्यासही होईल, तुम्हालाही कळेल कुठे एंट्री घ्यायची आणि स्टॉप लॉस कुठे ठेवायचा. आता इथे कसं आहे, कधी कधी काय होतं, आज ऑल टाईम हाय आहे, ऑल टाईम हाय 2017चा आहे, याला ATH पण म्हणतात काही काही लोक शॉर्टकटमध्ये, ATH all time high. जर 200ला ब्रेक केलं तर कदाचित 200च्या इथून थोडंसं मार्केट खाली येऊ शकतं, कारण की खूप लोक इंट्रा घेतील, अरे वा 200चा हाय ब्रेक केला, 2017चा हाय ब्रेक केला आणि परत तिथून पुन्हा खाली येऊन आणि पुन्हा मग वरती जाऊ शकतो. कधी कधी खूप लोक वाट बघतात की जरा खाली येऊ दे मग मी एंट्री घेतो, एंट्री घेते, पण तसं होत नाही. आणि 200ला ब्रेक केलं तर डायरेक्ट अपर सर्किट हे लागतं, असं खूप वेळा मी पाहिलेलं आहे. तर जर अशा गोष्टी असतील, मनात भीती असेल की अरे तो खूप वरती जाईल, तर आधी जर समजा तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमचं रिस्क मॅनेजमेंटच्या हिशोबाने जर तुम्हाला समजा 500 क्वांटिटी घ्यायची आहेत, इनिशियली तुम्ही 200 क्वांटिटी किंवा 150 क्वांटिटी किंवा 100 क्वांटिटी घेऊन ठेवा, कारण जर वरती गेला तर तुमच्याकडे तेवढे तरी क्वांटिटी असतात, है ना. जर खाली आला तर ॲव्हरेज करायला असतात, आणि जर अजून वरती गेला पुन्हा तिथेही स्केलअप करा, काय तेवढं, है ना. तर कधीही फोमो आणि टीना म्हणजे फिअर ऑफ मुव्हिंग आउट किंवा मिसिंग आउट आणि there is no alternative अशा विषयांमध्ये अडकायचं नाही.
हा मिळाला तर मिळाला, नाही तर दुसरे आहेत. 5000पेक्षा जास्त स्टॉक्स आपल्याकडे आहेत, आपल्या बाजारपेठेत आहेत, तर कशाला एवढं काय करायचं. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader, काय नाव आहे ना, इंग्लिश नाव आहे बरं का, the real trader, like share आणि सबस्क्राईब करा. आपणही सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा सबस्क्राईब करायला. Thank you.